श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे 13 जानेवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. तसेच या पौर्णिमेच्या दिवशी भोगीसुद्धा आलेली आहे. या दिवशी नंतर असते मकर संक्रांती आणि एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. असे मानले जाते की मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो, दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो आणि या दिवसाची सुरुवात होते. म्हणून या दिवशी स्वर्गाचे दारसुद्धा उघडत असतं. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या दिवशी केलेलं पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी असे ठरत असतात. आणि यावर्षी भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. शाकंभरी पौर्णिमेलाच पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे आणि ही पौर्णिमा वर्षातील पहिलीच आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने आपल्याला जे काही पाप आहे तर ते दूर होत असतात. दान करण्याचे अत्यंत शुभ आपल्याला फळ प्राप्त होत असते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, तर उद्या 13 जानेवारीला ही शाकंभरी पौर्णिमा असणार आहे. या दिवशी दान आणि स्नानासह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदत असते. अशा या पौर्णिमेचा प्रारंभ 13 जानेवारीला सकाळी 5:03 होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मंगळवारी 14 जानेवारीला पहाटे 3:56 समाप्ती होणार आहे. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला ही पौष पौर्णिमा जी आहे तर ती साजरी करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सूर्यदेव आणि चंद्रदेवाची पूजा देखील केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या भोगीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील, तुम्ही भोगी जरी साजरी केली नाही तरीही चालेल, पण आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल आणि पुढील 35 वर्ष आपल्याला धन धान्य संपत्ती कमी पडणार नाही. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. आता ही वस्तू आपल्याला माता अन्नपूर्णाला अर्पण करायची आहे, ती कोणत्या वेळेत करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तुम्ही त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच अशाच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा.
त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. शाकंभरी पौर्णिमा याला शाकंभरी देवीची पौर्णिमा असं म्हटलं जातं. ही दुसरी तिसरी कोणीच नसून आई जगदंबा म्हणजेच माता पार्वतीचा एक अवतार मानला जातो आणि आई जगदंबा म्हणजेच एक अन्नपूर्णा मातेचा अवतार आहे. म्हणून या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा ही अवश्य प्रत्येक घरामध्ये केली जाते. अन्नपूर्णा मातेच्या उपासनेने जीवनात समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर प्राप्त होत असते. आणि अन्नपूर्णा देवी म्हणजेच माता अन्नपूर्णा भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. माता अन्नपूर्णा या आपल्यावरती जर प्रसन्न झाली तर आपल्याला आशीर्वाद देते आणि आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर करत असते. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जर सतत आर्थिक अडचण येत असेल, मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत घरामध्ये धन धान्य कमी पडत असेल, तर आपल्याला घरातून अन्नधान्य नेहमीच जर संपत असेल तर प्रमाणामध्ये ते वाया जात असेल, त्याचबरोबर कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी नसेल, त्याचबरोबर मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल तर तुम्ही हा एक प्रभावी उपाय नक्की करू शकता. माता अन्नपूर्णेला उद्या तुम्हाला ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं, म्हणून आंघोळीच्या पाण्यात थोडेसे पांढरे तीळ हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच या दिवशी पवित्र नदीवरती स्नान केलं जातं, म्हणून तुमच्याकडे थोडंसं गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल म्हणजेच पवित्र नदीचं जे गंगाजल असतं तर ते टाकून जर तुम्ही आंघोळ केली तर त्याचंही पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. वाईट कर्म, वाईट भोग, पाप हे नष्ट होतात. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला अवश्य जल अर्पण करायचं आहे, कारण उद्या भोगी आहे आणि म्हणून आपण सूर्यदेवाची पूजा करत असतो. यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं आहे. आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसायचं आहे. तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि त्या पाण्याने मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर मूर्ती ही स्वच्छ पुसून काढायची आहे. एका प्लेटमध्ये तुम्हाला ती ठेवायची आहे आणि त्यानंतर स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्यावरती अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हा चांगला असावा, कुठेही तुटलेला फुटलेला असा नको. अखंड अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहे. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये या 5 बोटांच्या साहाय्याने आपल्याला हे जे तांदूळ आहे तर ते माता अन्नपूर्णा देवीला तुमच्या म्हणजेच अन्नपूर्णा देवीच्या मस्तकावरती आपल्याला ते अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता ही अर्पण तांदूळ किती करायचे आहे तर जोपर्यंत माता अन्नपूर्णाच्या खांद्यापर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत तुम्हाला हे तांदूळ माता अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरती अर्पण करायचे आहे. आणि आता खांद्यापर्यंत तांदूळ आले की त्यानंतर अन्नपूर्णा देवीची जर तुम्हाला आरती येत असेल तर आरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर मग अन्नपूर्णा देवीच्या जी मूर्ती आहे तर ती मूर्ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे, तिच्या जागेवरती ठेवायची आहे. त्यानंतर यातले काही जे तांदूळ आहे तुमच्या साठवणीच्या तांदळात टाकायचे, काही अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीच्या खाली ज्या प्लेटमध्ये आपण अन्नपूर्णा देवीला ठेवत असतो त्यामध्ये टाकायचे, काही तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. 35 वर्ष धनधान्य संपत्ती पैसा कमी पडणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये कशाचीच कमतरता नसेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.